या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेल्या आपल्या सोनचाफ्याच्या झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये सोनचाफ्याच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून हे देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये सोनचाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता पावसाळा हा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांची थोडी काळजी घ्यावी लागते, कारण पावसाळ्यात कुंड्यामध्ये हे पाणी साचून आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात. तर अशा वेळेस कुंडीमधील जे ड्रेनेज होल आपण केलेले असतात ते वेळोवेळी हे चेक करावे. जर ते माती खड्यामुळे जाम झाले असतील तर ते खिळ्याच्या किंवा काठीच्या साहाय्याने हे मोकळे करावे, म्हणजे कुंडीमध्ये पाणी हे साचून राहणार नाही. जर पाणी साचले तर झाडे खराब होतातच, पण मातीमध्ये या बुरशी, कीड देखील ही लागत असते, त्यामुळे मातीमध्ये हे पाणी साचून द्यायचे नाही. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये ऊन, पाऊस असे चालू असते आणि या झाडांना वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश हा मिळायला हवा. त्यामुळे झाड लावलेली ही जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असे ऊन मिळेल. झाडाला जर भू भरपूर ऊन मिळाले नाही तर झाडाची वाढ ही चांगली होत नाहीच, पण झाडावरची जी पाने आहेत ती पिवळी होऊन गळतात. झाडावरती लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या देखील उमलण्याआधीच गळायला सुरुवात होत असते. झाडांना मिळणाऱ्या या सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच हे प्रकाश संश्लेषणाचे काम हे होत असते, त्यामुळे झाडांना वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असतेच. आता आपण या सोनचाफ्याच्या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी ज्या खताचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ह्या सुकलेल्या केळीच्या साली आहेत. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ज्या घटकांची म्हणजेच पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण खत म्हणून झाडांना केला तर झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुलेही लागत राहतात. ज्या केळीच्या साली आहेत त्या अशा प्रकारे जर तुम्ही सुकवून ठेवल्या तर आपल्याला वर्षभर त्याचा खत म्हणून हा वापर करता येतो, त्या खराब होत नाहीत. त्यानंतर झाडाला खत म्हणून आपण या अंड्याच्या टरफलांचा देखील हा वापर करणार आहोत. अंड्याच्या टरफलामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण झाडांना खत म्हणून केला तर झाडाला खूप चांगला असा फायदा होतो. अंड्याची जी टरफले आहेत ती तुम्ही अशीच मातीमध्ये मिक्स करू शकता किंवा अशा प्रकारे बारीक चुरा करून देखील तुम्ही झाडाला खत म्हणून देऊ शकता. अंड्याच्या टरफलामधील या पोषक तत्वामुळे आपल्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. झाडाच्या पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार आणि च तजेलदार होत असतात. आपल्या झाडाची जेवढी पाने निरोगी असतात तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते आणि अशा झाडावरतीच कळ्या आणि फुले देखील ही भरपूर लागतात. जर तुम्ही अंड्याच्या टरफलांचा वापर करणार नसाल तर तुम्ही दही, ताक यासारख्या वस्तूंचा देखील खत म्हणून हा वापर करू शकता. आता याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहूयात. सोनचाफ्याच्या या झाडाच्या कुंडीतील माती देखील अधूनमधून अशा प्रकारे हलवून मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहतेच. पण आता पावसाळ्यामध्ये जास्तीचे जे पाणी आहे ते अशा मातीमध्ये हे साचून राहत नाही. आपण जे पण खते देतो ती अशा मातीमध्ये ही झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात. आता आपण जे केळीच्या साली, अंड्याची टरफले या झाडाला खत म्हणून देणार आहोत ती देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडासाठी दोन केळीच्या साली आणि दोन अंड्याची जी टरफले आहेत त्याचा चुरा आपल्याला खत म्हणून वापरायचा आहे. या केळीच्या साली आणि अंड्याची जी टरफले आहे ती मातीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि भरपूर असे हे पाणी द्यायचे. तुम्ही पाहाल काही दिवसामध्ये झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड अगदी कळ्या फुलांनी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.